पुढची बातमी येते पुण्यातून. पुण्यात गेल्या काही दिवसात GBS रुग्णांचं प्रमाण वाढतंय. मागील अनेक दिवसात पुण्यात GBS आजाराचे आठ रुग्णांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे आणि त्यामुळेच ही चिंता व्यक्त केली जाते. तर आतापर्यंत मृतांची संख्या आठ वर पोहोचली आहे, पण सध्या राज्यातील GBS बाधित रुग्णसंख्या दोनशे पाच वर पोहोचली आहे. पुणे मंडळातील GBS रुग्णांचा वैद्यकीय आढावा घेतला असता एकूण दोनशे पाच केसेसपैकी एकशे सहा रुग्ण हे प्रामुख्याने सिंहगड रोडच्या पाच किलोमीटर परिसरातून आढळून आले आहेत. बाकीचे नव्याण्णव रुग्ण हे पुणे शहरातील इतर भाग, पुणे ग्रामीण व इतर जिल्ह्याच्या भागात आढळून आले आहेत. सदरचे एकशे सहा रुग्ण हे इपिडेमिओलॉजिकल क्लस्टरमध्ये साधारण पाच किलोमीटर परिसरात आढळून आलेत.
आज रोजी एकूण दोनशे सात रुग्णांची नोंद झालेली आहे. त्यापैकी एकशे सात रुग्ण हे सिंहगड व सिंहगड रोड जो आहे त्या परिसरातील आहे. त्या ठिकाणी उद्रेकजन्य परिस्थिती आहे आणि इतर जे शंभर रुग्ण आहेत ते पुणे जिल्ह्यातील इतर भागातील किंवा महाराष्ट्रातील जे वेगवेगळ्या जिल्ह्यातनं उपचाराकरता पुणे शहरामध्ये आलेले आहेत ते रुग्ण आहेत. म्हणजे एकशे सात रुग्ण आहेत हे आउटब्रेक एरिया जो आहे सिंहगड परिसरातला त्या परिसरामध्ये आहे आणि त्यांचा जो पाण्याचा स्रोत आहे तो खडकवासला डॅममधनं जे पाणी येतं पाईपलाईननी आणि नांदेड विहीर असेल किंवा इतर जे तिथलच्या विहिरी असतील किंवा तो त्याचा सोर्स आहे. आणि एकूण रुग्णापैकी आपण जर बघितलं तर आत्तापर्यंत एकशे वीस रुग्णांना पूर्णपणे शंभर टक्के ते बरे होऊन घरी गेलेले आहेत. आज रोजी एकोणऐंशी रुग्ण हे वेगवेगळ्या शासकीय व खाजगी दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. त्यापैकी सत्तेचाळीस रुग्ण हे इंटेन्सिव्ह केअर युनि युनिटमध्ये आहेत आणि त्यापैकी वीस रुग्ण हे व्हेंटिलेटरवर आहेत. आत्तापर्यंत ज्या आठ मृत्यू संशयित होते झालेले त्यापैकी मृत्यू संशोधन अहवालानंतर चार रुग्ण हे जी बी एसमुळं त्याचं निदान प्राप्त झालेलं आहे आपल्याला.